अंजली.
हा बोला.
अरे त्यांचं आलता का ना तर काय फोन बिन काय काय घ्या द्यायचं काय तो काय?
हा आला होता ना फोन.
मग काय म्हणलं, काय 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 घ्यायचं काय द्यायचं?
घ्या पाणी.
हं?
काय नाही, भाषा भावाचं लग्न आहे, मग आपल्याला जायचं आहे तिथं.
हं. अरे बाबा काय घ्या द्यायला लागेल ना का काय न्यू काय न्यू रिकामं जात जाते?
हा
काहीतरी घ्यावं लागेल त्यांना, का रिकामं जाते ना.
काय घ्यावं लागेल? घ्यावं तर लागेलच ना, काय घ्यायचंय?
आता तर मला कपडे केले, तुला तिने साडी गेली, मग आता काहीतरी घ्या, आहेर बिहेर कणीदान घ्यावंच लागेल आपल्याला.
हा हा
आता काय घ्यावं तुझ्या म्हणा, तुला काय आवडतं?
काय घ्यायचं? घेऊ एखादी शोकेश बिकेश मोठं काहीतरी. भाच्याचं लग्न म्हणल्यावर घेऊ काहीतरी मोठं.
हां मामा एखादी नाही ते घेतलीच मोठी LCD एखादी.
LCD.
हं?
हा चालेल, तसं बी चालेल.
अरे
कोणाचा फोन आला? बाई, हे कोणासोबत बोलायला गेले घाईघाईनं? हा इथं उचलायचं ना, इथूनच बोलायचं ना फोनवर, तिकडं चालले गेले. काय तमाशे बाई हे तर, मला तर काही समजत नाही. आता भाषेचा बोलणं विषय चालू होतं भाषेवरून, काय घ्यायचं काय द्यायचं, आणि फोन येतात की बाहेर पळाले. काय बाई, मला काही समजून नाही राहिलं काय किस्सा आहे हा. कोणाचा कॉल होता?
ते तिकडं तुझ्या बहिणीचा फोन होता.
माझ्या बहिणीचा?
हा ते म्हणे कधी येणार लग्नाला, म्हणलं येऊ.
हा मग?
म्हणलं आम्ही हळदी दिवशी येणार आहे ना.
हा
मग दुसरं काय म्हणलं, मग तेच म्हणत होते.
बहिणीचाच फोन होता का?
म्हण आकाचं बरं आहे का, म्हणलं हा खुशाल आहे आका, म्हणलं काय.
बहिणीचाच कॉल होता का?
हो हो तिचं तिचं दुसरं काय, मला कोण फोन कर दुसरं.
बर, मग मला कॉल करून विचारावं लागेल बहिणीचाच कॉल होता का?
हा नाही ती मला फोन करते, तू खुशाल विचारते, माझा मला नाही विचारित.
हां हां मग इथंच बोलायचं ना फोनवर, मी पण बोलले असती ना.
पण मग रियन नाही ना इकडे, रियन नाही तर रियन नसल्यामुळं मग मला बाहेर जावं लागत.
म्हणजे इथं रेंज नाही आहे आणि बोलायला लांब जावं लागतं
नाही मा फोनला रियन नाही इथं. हा तिकडं बाहेर जातो ना बोलायला तिकडं तिकडे मोठा आवाज येतो बाहेर, इकडे आवाज कमी येतो ना.
का बरं असं? परत आला, उचला बरं. इथं इथं उचलून बोलायचं ना. काहीतरी राड आहे बरं का, काहीतरी विषय. इथं बोलून नाही राहिले, बार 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 जाऊ राहिले, बाहेर जाऊ राहिले, बाहेर बोलू राहिले. हा इथूनच बोलायचं ना. काय काळा बाजार चालू आहे सला, मला काही समजत नाही. हा आता परत आला होता फोन.
हा
मग
ते पाहुण्याचा फोन होता.
आता पाहुण्याचा होता, तेव्हा बहिणीचा होता.
ते म्हणत स्पेशल गाडी करून येणार का, आम्ही पाठवून देऊ गाडी, त्यांचा फोन चालू होता ना.
हा मग माझ्यासोबत बोलायला लावायचं ना.
म्हणलं काय नाही आमच्या आमच्या अरे तर तो काय तुला आहे का बोलायचं ज्ञान?
हा, नाही
तू लगेच काय काय म्हणते मला साडी कशी दे, ते पाहुणे लावलं सांगत राहते का?
हा मी काही बोलून टाकते ना, तुम्हाला फोन येतील. आवाज कमी करून ठेवा लागलेस.
हॅलो.
थांब ना, माझ्या मंडळी नंतर फोन कर.
कोण होतं?
हं?
कोण होतं?
ते मित्र माझावाला.
मित्राचा फोन होता?
हं.
खरं मित्रच होता?
मित्र ते नाही का आपल्या लग्नामध्ये नाही का तो लय असा उड्या हाणीत होता, त्याचा फोन होता.
हा. आणि मग लगेच माझी मंडळ बसलेली आहे, नंतर फोन करा, असं कशाला?
अरे मग आता आपलं काय ते महत्वाचं बोलायचं, आपलं लग्नाचं बोलायचं ना.
पिकरो टाकून बोला बरं, पिकरो टाकून, पिकरो टाका.
हं? हं?
फोन आला, बार बार येऊ राहिला. कोण आहे?
चालेल, का
उचला उचला फोन उचला.
अगं बंद कर ना गाठका पण ना, तुला एवढं काही काय कळत नाही का? मंडळी जवळ ना बसेल.
कोण बोलतंय? कोणती सटवी बोलते तुमच्यासोबत?
आ तिला नाही कळत, पण मग तिला समजा पण.
द्या इकडे माझ्याकडे, द्या फोन, द्या इकडे माझ्याकडे.
कंपनीचा फोन आला, कंपनीचा.
कंपनीचा फोन एवढं चारदा चारदा नाही येत.
ते ते आपलं टीव्हीचं रिचार्ज संपलंय ना, त्यांनी फोन केला होता.
चारदा चारदा नाही येत फोन. कितीदा येऊन गेला?
हा, ती तीन बारी आला.
तीन बारी आला नाही, चारदा आला.
एक आला तुझ्या बहिणीचा.
आपला विषय काय होता? भाच्याचा विषय चालू होता ना, भाच्याला काय घ्यायचं, काय करायचं? हा.
नाही, त्याला LCD घेणार, मोठी LCD.
हा.
माझी LCD आकार माझ्या लग्न टीव्हीमध्ये दिसलं पाहिजे, एवढी मोठी TV घेणार एक TV.
मग तुम्हाला असे फोन येऊन हा किती फोन येऊ राहिले बाया माणसाला. बाई ग, काय काळा बाजार चालू केला काय?
नाही नाही, काय का काळा बाजार आला?
मग?
हा ढवळा बाजार आहे, काळा बाजार नाही, ढवळा बाजार आहे, काळा बाजार आहे.
नाही, ढवळा बाजार आहे का?
हम्म.
अच्छा, आता येऊ द्या फोन, आता मीच उचलते आता.
तू अशी काही शंका खाऊ नको.
नाही नाही, आता येऊ द्या फोन. आता आला का मीच फोन उचलते, मग दाखवते मी. द्या इकडं, द्या इकडं माझ्याकडे, द्या द्या.
आणि तू काय ते म्हणजे बाय बाय काय?
हॅलो, कोण बोलतंय? कट करून टाकला.
तो मित्र आहे तो, बाय माणसं जावं फोन नाही घेतो दे मग.
का बरं कट केला?
त्याला बाय माणसं संग, बाय माणसं संग नाही त्याला बोलायला आवडत.
नाही नाही नाही, मित्राचा नाही येतो फोन. मित्राचा नाहीच येतो फोन. फोन कोणाचा आहे?
आणि मित्राचा आहे, माझ्या मित्राचा.
मित्राचा नाही. खरं जे जे ते खरं सांगा मला, खरं बोला.
खरंच आहे ना, खरंच आहे.
हा.
खरंच आहे, खरंच.
आता कोणाला लावला?
नाही लावलं नाही.
हा.
कोणता आवाज? अगं थांब ना गाटका बा.
नाही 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 नाही, काहीतरी काळा बाजार चालू आहे बरं का तुमचा आला.
अगं 5 मिनटं तुला फोन कर, 5 मिनटं फोन करतो, ठेव.
द्या इकडं, कोण बोलते ती? नाही नाही, कोणती तरी सटवी बोलते तुमच्यासोबत.
नाही नाही नाही, सटवी नाही.
मग?
सटवी नाही, महादेव महादेव महादेव, सटवी नाही, महादेव.
महादेव बोलतोय का?
हम्म.
मग महादेवाला माझ्यासोबत बोलायला लाव आत्ताच्या आत्ता.
हम्म. थांब.
नाही तर तुमच्या बहिणीला फोन करते मी.
थांब आता, मला माणसाचा नंबर शोधावा लागेल.
नाही, तुमच्या बहिणीला कॉल करते मी. इथं लग्नाचा विषय चालू होता, भाच्याचा.
एखाद्या माणसाचा फोन शोधावा लागेल मला.
भाच्याचा विषय चालू होता म्हणा, आणि यांनी नाही का तुमच्या भावाने सारखे फोन येऊ राहिले तुमच्या भावाला.
अरे हाय फोन म्हणून येते फोन.
हा.
हाय फोन म्हणून येते फोन.
मग कोण आहे ते मला सांगा ना, कोण कोण करतंय कॉल तुम्हाला?
कोण नाही, कोण नाही, कोण नाही, आटे आटे तू साडी बिणी येस, साडी बिणी मस्त मेकअप बिकअप करू, लग्नाला जायचं आपल्याला.
हा. तुम्हाला लग्नाला जायचंय, आपला विषय तोच चालू होता ना, घेण्या देण्याचा विषय चालू होता.
हम्म. हम्म.
सारखे सारखे फोन येऊ राहिले, केव्हांचे फोन येऊ राहिले. तो फोन जाना आणि तुम्ही तिकडे लग्न जाना आणि तुमचा भाचा जाना. मी चालली आता.
अय अंजली, येडव नाही करू का?
मला काही सांगायचं, काही सांगायचं, काही सांगायचं नाही मला आता.
तोंड फुडी, तोंड फुडी अंजली, तुला सांगतो मी.
काही सांगायचं नाही मला, काहीच सांगायचं नाही मला.
ते लय ताट झाली गड्या, मागून आली चिकाट झाली. येते फोन मग आता काय फोन ना काय काय झालं एवढं? का काय फोन म्हणजे काय मुके घेतले बा कोणते? अगं अंजली जरा ऐक ना तू माय मला येडेवा नको ना करू.
चालली मी आता, चालली मी आता. नाही नाही नाही, चालली मी आता.
आता तुझ्या पुढे डोकं फोडू का काय करू?
कशाला कोणाचे फोन येत होते मग? फोन कोणाचे येत होते?
येत येतो ते फोन.
हा, तुम्हाला इथं इथं बसून बोलायचं ना, माझ्या समोर बोलायचं होतं ना फोनवर.
अरे तुझी मामी म्हणून दिसली पाहिजे लग्नामध्ये बायच्या माया.
हा, फोनवर माझ्या समोर बोलायचं होतं. मी आता एक ऐकून घेणार नाही, तुम्ही तिकडे काही करा. चालली मी.
बरं फोन आले तुझ्या लागता बोला नाही, अगं तुझ्या लागता बोला मी आणजे.
कोणाचेही फोन येतात सारखे, सांगत नाही काय नाही. आणि काय थांबायचं? हा, भाच्याचं लग्नाचा विषय चालू होता तो, त्याच्यावरून बोलायचं होतं ना.
हो वहिनी,
काय हो भाऊजी?
ते कुठे निघाले
चालली गावाला, चालली मी मग आता.
डायरेक्ट एवढं सामान घेऊन का बरं?
हा मग सारखे फोन येतात त्या माणसाला, सारखे फोन येतात.
हा शिरपतरावला अहो ते कार्यक्रम करतो त्याच्यामुळे मग येत असेल कोणाचे फोन.
हा, कसले कार्यक्रम?
ते जागरण गोंधळाचे कार्यक्रम करताय ना ते.
हा, जागरण गोंधळचे कार्यक्रम करता.
मग मग तुम्हाला काय वाटलं?
नाही, मला वाटलं तो कार्यक्रम म्हटल्यावर कार्यक्रम तर भरपूर आहेत ना.
अहो 3-4 वेळेस तर मीच फोन केला होता.
हो का?
हा आता आमचेच फोन आता एवढं चालू होते आमचे फोन.
कधी तुमचे फोन चालू होते का?
हा
पण ते मग माझ्यासमोर बोलायचं असतं ना.
विषय काय झाला ना, तुमच्या घरात नेमकी रेंज नाही आहे आणि मग ते आवाज कट झाला का बोलणं व्यवस्थित होत नाही.
हा हा हा
मला कसं माझं लय डोकं फिरून जातं, मला जराच कोणी व्यवस्थित नाही बोललं ना मग त्याला डबल फोन नाही करीत.
हा, तुमचेच फोन होते का पण?
हा मी 4-5 वेळेस फोन केलते ना, आणि मग माझे काय फोन चालू राहत्या. आमचं कसं आहे माहिती आहे का, तारखा ॲडजस्ट करायला लागत्या.
बाई. हा हा
मग कधी एखादी बाई नाही भेटली, कधी माणसं नाही भेटले, कधी कुठला सांभळ्या, कधी कुठला सांभळ्या, म्हणजे ते माणसं अलग अलग ठिकाणावरून बोलावं लागतं आम्हाला हा कार्यक्रमासाठी.
हा का? मग मी उगाच भांडले का माझ्या घरच्या माणसाला?
मग तुमचं काय भांडण झालं काय?
हो, सारखे फोन येत होते, मित्राचा आहे थोड्या वेळानं करतो, मित्राचा आहे थोड्या वेळानं करतो.
काय वहिनी तुम्ही बी. मग मीच फोन करीत होतो ना.
तुम्ही करत होते का?
मग मग ते फोनचा आवाज ये ना, नंतर फोन केला तर माणूस उचली ना, मग म्हणलं चला जाऊन भेटूनच घ्यावं असं.
बाई ग, मी तर भांडून आली, मला जावं लागेल मग.
हां हा वहिनी भांडणं बिंडणं नका करू, किरकोळ फोनवरून भांडणं करताय का तुम्ही?
हा, माझ्या भाच्याचं बी लग्न आहे.
अहो फोन बोलल्यानं भांडणं होत्या, म्हणजे तुमचं भांडण कुठल्या सराला जाईल ते? हां चुकीचं म्हणजे साफ चुकीचं आहे.
हा, चुकीचं आहे ना हे, गैरफायदा झाला ना.
बरं आता पोरं शाळेत जायले, ते पोरं काय समजतील जायला आई, मग ते काय सांगतील पोराला, मम्मी कुठे गेली काय गेली?
हा हा, बरोबर आहे.
हां एवढं किरकोळ कारणावरून तुम्ही डायरेक्ट भांडणं करताय आणि कुशाल तुम्ही सामान सुमान घेऊन चालल्या.
एका गैरफायदा झाला माझावाला.
तुम्ही आता असं करा, घरी जा, त्यांना सांगा म्हणा.
हम्म. हा
मेन काय राहतं माहिती आहे, माणूस राहतो, माणसाला 17 प्रकारचे कॉल येत राहत्या, बायाचे येत्या, माणसाचे येत्या, म्हाताऱ्याचे येत्या, कोताऱ्याचे, म्हणजे सगळे कामं करावंच लागत आहे ना.
हा हा हा.
आता त्यांना जारण एखाद्या बाईचं जारण नसलं म्हणजे बाईचे फोन येणारच आहे, येईल का नाही येईल? मला बी बायाचे फोन येत राहत्या.
बाईचा फोन का बरं येईल भाऊजी?
अहो समजा जागरण राहत्या, काही काही बायाचे पाठीमाग कोण राहत नाही, मग ते स्वतः फोन करते आम्हाला, व आमचं जागरण आहे करते, त्याचं काय एवढं, पोरं बी करते, म्हातारे कोतारे बी करतं.
हा हा, हो का? बरं, माझा गैरफायदा झाला का मग?
तुमचा गैरसमज झाला, तुमच्या डोक्यात काहीतरी ते कोणी भूत घातलं तुमच्या डोक्यामध्ये,
हा, कोणी भूत नाही घातलं, पण फोन येत होते भाऊजी त्यांना, बार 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 फोन येत होते त्यांना.
आणि तुम्ही असा निर्णय घेतला नाही, तुम्ही जर असा निर्णय घेतला त्या माणसानं वैताग बियानं जर फाशी बिशी घेतली नाही तर जीव दिला ते तुमच्या काय भावात पडेल?
हा
डायरेक्ट तुमच्या पोरं आणत.
बाई गो,
माणूस काही बी करू शकतो, सांगता नाही येत टेन्शनमध्ये.
नाही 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 नाही, मग मला जावं लागेल घरी.
हा मग तुम्ही पहिले जा आता, त्यांचा राग शांत करा.
हां हां
मग म्हणे आता ते येऊ दे फोन. फोन ना काय होतं, माणूस तुमच्या जवळ आहे 24 तास, मग कुठे गेला तर सांगून जातो.
हां. पण मग फोन येता का बरं? डोक्यात येईलच ना हो, शंका येईलच ना, शंका पैदा होईलच ना.
हा ते जाऊ द्या, डोक्यात बिक्यात काही येऊन देऊ नका, तसं काही राहत नाही. फोन आले म्हणजेच काही राहत असं काही राहत नाही.
हां हां.
तुम्ही जा, चला मी बी येतो लागलंच तर.
चला चला.
हा चला. काय येड्यापणात काय, चला.
बाई, तुमचाच फोन होता ना पण?
हा वहिनी, मी तर इतके फोन करतो ना, मग त्याच्यामुळे हे मध्ये माझ्या फोनला बी रेंज राहत नाही, त्यामध्ये माणूस डोकं धरून बसला बा.
हां. बाई, चुकलं बाई माझं आलं.
हा आईला काय करायचं शिरपतराव, काय रे? हा हे शिरपतराव,
चुकलं माझं आलं. यांचे फोन येत होते ना तुम्हाला?
शिरपतराव, अरे काय का डोकं धरून बसला? हा
मला नाही माहित होतं तुम्हाला फोन येत होते यांचेवाले.
काय झालं तू एवढं एवढं टेन्शन मध्ये नको येऊ बाबा, मी सांगितलं वहिनीला समजून,
बरं माय काय चुक का?
तुझी चुकच नाही आहे.
आता तो मला किती फोन केला
मी 4-5 फोन केले म्हणे, मी आता एवढं तू आवाजच ये ना तुझा आला.
मला काय माहिती होतं?
आणि हिचा साला नाही का तो लहान, तो मला म्हणत होता लग्नाच्या दिवशी आपल्याला कोणत्या हॉटेल पार्टी करायची.
हां हां
आता पार्टीच्या दिवशी सांगायचं दाखता मग मी लांब जातो उठून ना.
हां बरोबर. ते मध्ये ते मध्ये मध्ये फोन बिझी यायचा तुझा आला, मी वैतागलो म्हणे फोन करू करू.
मग तो मला म्हणे मग समजा तुम्ही लग्नाला साडू मग कोणत्या हॉटेलला पार्टी करायची आपल्या पिय खायची.
हां हां हां
म्हणलं मग ठरवू. मग आता हिच्या देखता कसं काय ही माळा करी, मी राहिलो पेणार खाणार, मग हिच्यापासून मी लांब जातो, मग माय काय चूक झाली?
हां नाही बरोबर आहे, सांगितलं मी त्या वहिनीला.
हा, चुकलं माझं आलं, त्यांनी सांगितलं मला.
वहिनी डबल अशा भानगडी करू नका, थोडा पुढचा विचार करा.
माझं नाही.
बरं हिच्या देखता म्हटलं दिवशी काढलो मग ही मला थांब नाही गेलं माळ करण्याची.
हां बरोबर, मटण नाही चालत तिला, बरोबर.
मग आमची पार्टी चालतं साडू होतं माझ्या पिया का साईडला.
बरं जाऊ द्या आता, माझ्याकडून चुकी झाली, मी माफी मागते, सॉरी. आपल्याला ते भाच्याचं लग्न का चा विचार करायचा आहे, काय घ्यायचं काय द्यायचं.
तुला संशय ना पाय फोनमध्ये कोणते नंबर पाय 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 फोन तुझ्या घरात तर मग फोन येतो का मला?
नको नको, मला नको आता, नको. न नको नको नको.
अरे पण मग आपली पंचायत होईल ना कार्यक्रमाची.
नाही ना, फोन येता जातात, मग आता तेवढाच संशय घ्यायचा का?
हां कार्यक्रमाची पंचायत होऊन जाईल. तिला म्हणलं एक तर ते सांभाळा ना, आपल्याला धोका दिला तो येऊन नाही राहिला हो टाईमवरती कामाला, आपण दुसरा सांभाळ्या पाहू राहिलो.
नाही, फोन ये फोन
हां
फोन कशासाठी?
मग
फोन यायसाठी जे ना येतो जातो.
बरोबर आहे, चॅट होईल त्यांना होय.
हो चालेल, चहा आणती.
वहिनी आता असं डोक्यात बटाटे नको घालू बरं का.
नाही, चहा आणते मी तुम्हाला भाऊजी. हा बसा.
हां
आता उद्या तू आलास नाही तर मी तुला फार फारकत आलो होतो डायरेक्ट. खूप टेन्शन मध्ये आलो तुम्ही.
नाही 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 जाऊ दे, किरकोळ गोष्ट राहत्या, एवढं हे नाही करायचं.
मी लग्नाला गेलो ना लग्नाला
हां येणार आज कुठे होईल का? आपली पार्टीचं नियोजन करलं ना?
साडू बारा तेच फोन करतोय हिरानी मालक हिच्या कसं काय विषय काढावा पण उठून लांब जातो.
हा का? नाही
ही मध्ये फोन आला कोणाचा फोन
शाळेला म्हणजे मी जर नसतो इकडं आलो तर आज वहिनी निघून गेले असते.
डायरेक्ट फारकत आलो तुम्ही.
बापरे, लय लय आवडतं.
मी वकिला फोन केला होता, म्हणलं ते काय काय डॉक्युमेंट लागायचं.
हा का? हे बरं मी काय म्हणतो ऐक ना, मला चहा ब्या नको, मला नेमकं आहे ना हे पाहुणे येऊ राहिले, पाहुणे वाट पाहू राहिले, ते तुझ्या चहाच्या चक्करमध्ये ते पाहुणे वाट पाहून वैतागतील.
हा का?
पण मी येऊ का? मी वहिनीसाठी म्हणून आलो माहिती घरी.
हा चल चल
तू आता चहा तुला घ्यायचं तर घे, मी येतो जाऊ ना.
बघा ये मग.
हां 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 चालेल हो.